नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझे भाऊ बहीण आणि माझे सर्व मित्रपरिवार आणि माझे ज्येष्ठ आणि वरिष्ठ, आपणा सर्वांचे Technical Surekha 2022 या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपणा सर्वांसाठी आज खूप मोठी गुड न्यूज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर लाडक्या बहिणी फेब्रुवारी हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. आजची तारीख आलेली आहे आता 17 दिवस म्हणजे 16 दिवस उलटून गेले, म्हणजे जवळजवळ अर्धा महिना संपलाय. परंतु चिंता करू नका, फेब्रुवारीचा महिना आहे आणि हा फेब्रुवारीचा महिना आहे 28 दिवसांचा. त्याच्यामुळे आता लवकरच तुमची बँक खातेमध्ये आपल्या लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे जमा होणार आहे. तर काळजी करू नका, कारण की आता स्वतः आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या व्हिडिओमध्ये लाईव्ह सांगत आहे की तुम्हाला 8वा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता हा कधी मिळणार आहे. मग तर तुम्हाला 100% विश्वास ठेवावाच लागेल, कारण की स्वतः अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते स्वतः सांगत आहेत की लाडक्या बहिणींना 8वा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता हा कधी मिळणार आहे. तर लक्ष देऊन सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला लगेचच समजेल की अजितदादा पवार काय सांगत आहे ते. आणि मी तुम्हाला एक छोटीशी सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण चॅनलवर जर नवीन आला असाल, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हां, बेल आयकन दाबा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
सांगतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचा आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत, परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे. 1 रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली, का आणली? माझ्या शेतकऱ्याला ती परवडावी, परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले. काही काहींनी गायरानं स्वतःची दाखवली, देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या, पिकं दाखवली. अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठे फेडाल? वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही नियमाने वागा ना, तुमचा अधिकार आहे. तुमच्यावर अन्याय झाला जरूर तो अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम, दाद मागण्याचं काम तुम्ही करा. तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला अधिकार आहे. त्याचा आम्हालाही आदर आहे, तुम्हालाही आदर आहे आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. परंतु कुठंतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटकाकरता आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं हे बरोबर नाहीये. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही पुढे चाललोय.
आपण स्वतः आता लाईव्ह ऐकले आणि बघितले की आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी काय सांगितले की 8च दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा 8वा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की अजितदादा पवार यांनी 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही केलेली आहे. कारण की ते स्वतः आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पण आहेत आणि अर्थमंत्री पण आहेत. तर आता तुमची चिंता ही गेलेली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची तुमची आता चिंता ही संपलेली आहे, प्रतीक्षा ही तुमची आता संपलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणी कमेंट करा की तुम्हाला जानेवारीचा हप्ता आला का. जर तुम्हाला जानेवारीचा हप्ता आलेला नसेल तर तुम्ही आपल्या तुमच्या म्हणजे जी अर्ज आहे तुमच्या अर्जाचं स्टेटस तुम्ही आपल्या सरकारी वेबसाईटवर जाऊन चेक करा. तुमच्या अर्जाचं स्टेटस जर तुम्हाला चेक करता येत नसेल तर मला कमेंट करा, मी त्याच्यावर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते की आपल्या अर्जाचं स्टेटस कसे चेक करावे, कृपया व्हिडिओ आणा, असे तुम्ही कमेंट करा, मी लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते. म्हणजे तुम्हाला जर जानेवारीचा हप्ता आला नसेल तर लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता पण कसा येईल हे तुम्हाला लगेच स्टेटसवर चेक करता येईल. मी तुमच्यासाठी लगेच व्हिडिओ घेऊन येणार. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व लाडक्या बहिणी कमेंट करा की तुम्हाला 2100 रुपयाच्या हप्त्याची गरज आहे का. जर तुम्हाला गरज असेल तर 2100 रुपयाच्या हप्त्याची गरज आहे असे तुम्ही कमेंट करा. म्हणजे सर्व ग्रामीण भागातील महिला आपल्या गरजू महिला आहेत, त्यांना 2100 रुपयाची गरज आहे असे तुम्ही कमेंट केली तर सरकारपर्यंत तुमच्या अडचणी, तुमच्या समस्या, तुम्हाला 2100 रुपयाची गरज आहे हे तुमच्या सर्व अडचणी सरकारपर्यंत पोहोचतील, आपल्या महाराष्ट्र शासनापर्यंत तुमच्या अडचणी पोहोचतील आणि लवकरात लवकर सरकार 2100 रुपयाचाच निर्णय घेणार आणि तुम्हाला 2100 रुपयाचाच हप्ता मिळणार जर तुम्ही कमेंट केली तर. तर सर्वांनी कमेंट करा, 2100 रुपयाची गरज आहे म्हणून तुम्ही कमेंट करा. आणि सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझे मित्रमंडळी, सर्व माझे भाऊ बहीण, सर्व माझे ज्येष्ठ आणि वरिष्ठ, तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांना कळेल की फेब्रुवारीचा हप्ता हा कधी येणार आहे. आता याच्यामध्ये अजितदादा पवार हे स्वतः लाईव्ह सांगत आहेत, तर हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ही बातमी कळेल, म्हणजे सगळे निश्चिंत होतील की आता लवकरच फेब्रुवारीचा हप्ता हा तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन सगळे खऱ्या माहितीचे सर्व अपडेटचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतील. म्हणून तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा. हां, तुमच्या सगळ्यांना मी विनंती करत आहे. तर आणखीन महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व माझे भाऊ बहीण, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा अपडेट जाणून घ्या की बघा, जसं आता अकाउंटिंग इयर 1 एप्रिल 2024मध्ये सुरू झालं, तेच आता अकाउंटिंग इयर 31 मार्च 2025ला आता संपणार आहे. तर 31 मार्चला आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हा मांडला जाईल आणि त्यामध्ये फायनल डिसिजन होणार की आता लाडकी बहीण, सगळ्या लाडक्या बहिणींना, आपल्या सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता हा कधीपासून द्यायचा ते. तर हा निर्णय 31 मार्चला होईल आणि जसेही हे फायनल होतं तसं मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. तर 2100 रुपयाचा हप्ता तर सर्व लाडक्या बहिणींना मिळणारच आहेत, कारण की सर्व लाडक्या बहिणी आता ह्या आपली ही जी योजना आहे ही गेम चेंजर ठरलेली आहे आणि आपल्या महायुती सरकारला खूप मोठा सपोर्ट आपल्या लाडक्या बहिणींमुळे लागलेला आहे. त्यामुळे सरकारने सांगितले होते की तुम्हाला 1500वर ठेवणार नाही, 2100 रुपयाचा हप्ता तर आम्ही नक्की देणार आहोतच. हे अजितदादा पवार यांनी सांगितले, आपले एकनाथरावजी शिंदे यांनी सांगितलं आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की 2100 रुपयाचा हप्ता तर तुम्हाला आम्ही देणारच आहोत, परंतु तुम्हाला थोडं थांबावं लागेल, कारण की 31 मार्चला जेव्हा अर्थसंकल्प मांडला जाईल तेव्हाच हा डिसिजन फायनल होणार आणि तुम्हाला लगेचच त्याची तारीख तुम्हाला लगेचच डिक्लेअर करणार. तर सर्व लाडक्या बहिणींना आणखीन महत्त्वाचे सांगणार आहे की बघा, तुम्ही चाइल्ड पेन्शन योजना मी तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ आणला होता, अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला का? नसेल बघितला तर लवकर बघा. बाल पेन्शन योजनावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघा. आणि तुम्ही फॉर्म भरला का मला कमेंट करा. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर लवकर भरा, कारण की तुम्हाला जर तुमच्या बाल्याची चिंता असेल तर तुम्ही लवकरात लवकर त्या योजनेचा लाभ घ्या, बाल पेन्शन योजनेचा लाभ घ्या आणि तुम्ही फॉर्म भरा. आणि आता या फेब्रुवारी महिन्याचे सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये गॅसचे पैसे हे जमा होत आहेत. तुम्हाला मिळाले का? कमेंट करा. अन्नपूर्णा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे फेब्रुवारीमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येत आहेत. तुम्हाला मिळाले का? कमेंट करा. नाही आले तर कमेंट करा, म्हणजे समजेल की कोणाला आले कोणाला नाही आले. तर यापुढे काय करायचं हेही तुम्हाला मी अपडेट देत राहणार, म्हणून कमेंट करत राहा. आणि जानेवारीचा हप्ता ज्यांना नाही आला त्यांनी पण कमेंट करा. हां, आता आणखी महत्त्वाचे पुढचे अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे की सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला काही अडचणी असू देत, काही प्रॉब्लेम असू दे, तुम्ही सूर्यचूलचा फॉर्म भरला का, जे मोफत मिळत आहे, सोलर पॅनल तुम्हाला मोफत बसवून मिळत आहे सरकारकडून, ते तुम्ही त्याचा लाभ घेतला का? कमेंट करा. तुम्हाला सर्व योजनांमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, काही अडचणी येत असेल, कागदपत्रांबद्दल जर तुम्हाला काही अडचणी येत असतील, तुम्हाला काही समस्या असतील, नवीन ज्या योजना सुरू आहेत त्याबद्दल जर तुम्हाला काही अडचणी असेल, समस्या असेल, प्रॉब्लेम असेल तर मला कृपया करून कमेंट करा. मी त्यावर लगेचच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते, म्हणजे तुम्हाला सर्व योजनांचा लाभ होत राहील आणि जेणेकरून तुम्हाला पैसे मिळतील. हाच माझा उद्देश, हाच माझा हेतू. तर सर्व लाडक्या बहिणींची चिंता गेली. फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची खुशखबर मी तुम्हाला दिलेली आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सगळेजण आनंदी राहा, आपण सर्वजण आपल्या सर्वांची काळजी घ्या. So thank you very much.